पगार कमी पडतोय, महिन्याचा खर्च आणि गुंतवणूक याचे नियोजन कसे करावे? नमस्कार मित्रांनो, BachatMantra या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. महिन्याच्या शेवटी तुमचाही पगार संपतो का? पैसे येतात पण जातात कुठे कळतच नाही आणि गुंतवणूक करायची इच्छा असूनही पैसे उरतच नाहीत असं वाटतंय का? जर उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, पैसा कमी आहे ही समस्या नसते, नियोजन नाही ही खरी समस्या असते. आज मी तुम्हाला सांगणार आहे महिन्याचा खर्च कसा विभागायचा, गुंतवणुकीसाठी किती रक्कम ठेवावी आणि आर्थिक शिस्त लावण्यासाठी काय करणं गरजेचं आहे. काही तज्ज्ञांच्या मते 30 30 30 आणि 10 या रूलप्रमाणे नियोजन असावं. या नियमाप्रमाणे 30% रक्कम तुम्ही घर खर्चासाठी, 30% रक्कम तुम्ही गुंतवणुकीसाठी, 30% कर्जाचा हप्ता असला पाहिजे. तो असावाच असं काही नाही, पण आयुष्यात कधीही प्रति महिना गुंतवणुकीपेक्षा कर्जाचा हप्ता जास्त नसावा आणि 10% रक्कम आपण आपल्या एन्जॉयमेंटसाठी खर्च करणे गरजेचं आहे. काही तज्ज्ञ 50-30-20चा बजेट रूल सुचवतात. सर्वात सोपा आणि प्रभावी नियम म्हणजे 50-30-20चा रूल. 50% रक्कम तुम्ही गरजेसाठी खर्च करा, ज्यामध्ये घरभाडे, EMI, किराणा, लाईट बिल, मोबाईल बिल इत्यादी खर्च येतात जे तुम्ही टाळू शकत नाही. 30% रक्कम तुम्ही तुमच्या इच्छा, लाईफस्टाईल आणि बाहेर जेवण, शॉपिंग, OTT recharge, travel यावरती खर्च करा. हा खर्च आपल्या हातामध्ये असतो. 20% रक्कम बचत आणि गुंतवणुकीसाठी ठेवा, कारण हेच पैसे खरे संपत्ती तयार करतात. शक्य असेल तर 20 ऐवजी 30% बचत करा. बचत होत नसेल तर किमान 10% रक्कम बचत करा, पण बचत कराच. पगार येताच गुंतवणूक करा. सगळ्यात मोठी चूक म्हणजे उरलेले पैसे गुंतवणे. योग्य नियम असा आहे की पहिले गुंतवा आणि मग खर्च करा. यासाठी तुम्ही तुमचे खर्चाचे नियोजन करणे महत्त्वाचे आहे. खर्च नियंत्रणासाठी महत्त्वाचे 5 नियम पाळा. अनावश्यक EMI टाळा. क्रेडिट कार्डचा वापर विचारपूर्वक करा. अनावश्यक ऑनलाईन सबस्क्रिप्शन टाळा. रोजचा खर्च लिहून ठेवा. गरज आणि इच्छा यामध्ये फरक करा. मित्रांनो, आर्थिक यश हे मोठ्या पगारावर नाही तर योग्य नियोजनावरती अवलंबून असतं. आजच ठरवा, मी माझ्या पैशाचा मालक होणार. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि बचत मंत्राच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.